पंधरा हजार तास उड्डाण करणारे धाडसी पायलट सुमित कपूर यांच्यावर महाराष्ट्राचे मोठे नेते ajit pawar यांच्या सुरक्षेची जबाबदारी होती. पांढरा गणवेश, खांद्यावर चार सोनेरी पट्टे आणि आत्मविश्वासू चेहरा. परंतु या तेजस्वी कारकिर्दीमागे धक्कादायक चेहरा समोर आलाय. कॅप्टन सुमित कपूर यांच्याकडे पंधरा हजारांहून अधिक तास उड्डाण करण्याचा अनुभव होता. याचा अर्थ आयुष्यातील मोठा भाग त्यांनी आकाशात उड्डाण करताना घालवला होता. मात्र त्यांच्याबाबत अनेक धक्कादायक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तपासात समोर आलेल्या माहितीनुसार कॅप्टन सुमित यांनी भूतकाळात ड्युटीवर दारू पिऊन जाणं आणि सुरक्षा नियमांचं उल्लंघन केल्याचं सांगितलं जात आहे. दारू प्रकरणात कॅप्टन सुमित यांना यापूर्वी तीन वर्षांसाठी सस्पेंड करण्यात आलं होतं. एव्हिएशन नियमानुसार उड्डाण करण्यापूर्वी एक थेंब दारू पिणं देखील धोकादायक ठरू शकतं. मात्र कॅप्टन सुमित कपूर यांच्या रेकॉर्डमध्ये अशा दोन घटनांचा उल्लेख आहे, ज्यामध्ये ते दारू पिऊन ड्युटीवर आले होते. तेरा मार्च दोन हजार दहा दिल्ली एअरपोर्टवर उड्डाण एस टू दोनशे एकतीस दिल्ली बंगळुरूच्या उड्डाणापूर्वीच झालेल्या ब्रीथ ॲनालायझर टेस्टमध्ये ते पॉझिटिव्ह आढळले होते. सात एप्रिल दोन हजार सतरा, सात वर्षानंतर त्यांनी तीच चूक पुन्हा केली होती. दिल्लीहून गुवाहाटीला जाणाऱ्या एस टू सत्तेचाळीस एकवीस दरम्यान दुसऱ्यांदा ते ड्युटीवरून दारूच्या नशेत पकडले गेले होते. दुसऱ्यांदा पकडल्यानंतर नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं कडक भूमिका घेतली. चोवीस एप्रिल दोन हजार सतरा रोजी अधिकृत आदेश जारी करत त्यांना तीन वर्षांसाठी निलंबित करण्यात आलं होतं. कोणत्याही व्यावसायिक पायलटसाठी तीन वर्षाचं निलंबन कारकिर्दीच्या समाप्तीसारखं असतं. मात्र तरीही सुमित पुन्हा विमान चालवू लागले आणि व्ही एस आर व्हेंचर्ससारख्या ऑपरेटर्समध्ये सामील होऊन व्ही I P flights उडवण्यास सुरुवात केली. राज्याचे उपमुख्यमंत्री सुरक्षा अशा पायलटकडे सोपवण्यात कशी आली, असा सवाल उपस्थित केला जातो आहे. खाजगी ऑपरेटरबद्दल आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत. ज्या पायलटच्या कामाबाबत आधीच संशय होता, त्याच्यावर इतकी मोठी जबाबदारी कशी देण्यात आली? कंपनीनं कॅप्टन सुमितची पार्श्वभूमी योग्यरित्या तपासली नव्हती का? बारामतीमध्ये विमानानं पहिल्यांदा लँडिंग मिस केलं आणि त्यानंतर गो अराउंड दरम्यान विमान क्रॅश झालं. यामुळे ही घटना मानवी चूक असल्याचं दिसून येत आहे.